नमस्कार शेतकरी बांधवांनो, अंदाज आहे एकोणतीस, तीस आणि एक आणि दोन या तारखेचा. या तारखांच्या मधामध्ये राज्यामध्ये कसा प्रकारचा पाऊस राहणार आहे ते तुम्हाला सांगतो. एकदम तुफान अतिवृष्टी ढगफुटी सदृश्य पाऊस या येणाऱ्या दिवसांमध्ये राज्यामध्ये राहणार आहे. काही जिल्ह्यांची नावं मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहो. फटाफट ते जिल्ह्यांची नावं तुम्हाला सांगतो की या जिल्ह्यांमध्ये येत्या काही तासात, येत्या काही दिवसात आणि येणाऱ्या काही कालखंडामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. तर त्या जिल्ह्यांची नावं ऐकून घ्या मित्रांनो. तर चला तर आपण कुठलाही वेळ वाया न गमावता त्या जिल्ह्यांची माहिती पाहणार आहोत. एकोणतीस, तीस, एक आणि दोन या तारखेचा हा अंदाज असणार आहे. तर चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेडसारख्या जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत चांगला पाऊस पडला. थोडा पाऊस कमी होणार आहे, मात्र या जिल्ह्यांमध्येही पाऊस चालू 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 राहणार आहे. नांदेड, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बुलढाणा, अकोल्यासारख्या भागामध्ये सुद्धा तुफान प्रकारचा पाऊस राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. कालही तुफान प्रकारचा पाऊस या जिल्ह्यांमध्ये पडाला आणि येणाऱ्या चार पाच दिवसांनाही या जिल्ह्यांमध्ये तुफान पाऊस पडणार आहे. सोबत पाहण्यात आलं सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, कोकण, मुंबई, अहिल्यानगर, नाशिक, नंदुरबार, धुळे आणि सोबतालचे सर्व जिल्हे, त्या सर्व जिल्ह्यांमध्ये मित्रांनो तीस तारखेच्या समोर तुफान पाऊस पडणार आहे. सांगितलेल्या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला सांगतो की सर्वप्रथम चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेडसारख्या जिल्ह्यांमधून पाऊस थोडा कमी पाहायला मिळणार आहे, मात्र पाऊस पडणार आहे मित्रांनो, असं नाही पाऊस पडणार नाही आहे. नंतर दुसऱ्या कॅटेगरीमध्ये ठेवले नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, वाशिमसारखे जिल्हे, ज्या जिल्ह्यांमध्ये कालवर चांगला पाऊस पडला, एक दोन एक दोन दिवसाचा गॅप पाहायला मिळणार, परंतु याही जिल्ह्यामध्ये तुफान पाऊस आपल्याला येत्या काळामध्ये एक दोन दिवसामध्ये म्हणजेच की दोन तारखेपर्यंत पाहायला मिळणार आहे. नंतर आजपासून कोणत्या जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार, चांगला म्हणजे एकदम अतिवृष्टीसारखा, तर सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, कोकण, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नंदुरबारसारख्या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि या जिल्ह्यांमध्ये तुफान पाऊस पडणार आहे. एकदम अतिवृष्टी सदृश्य पाऊस सांगितलेल्या जिल्ह्यांमध्ये पडणार आहे. उर्वरित पाहता झालं तर हा पाऊस कधी थांबणार आहे, तर तुम्हाला सांगतो की पाऊस थांबण्याची काही वेळ अजून सांगण्यात आली नाही आहे, परंतु दोन ते तीन तारखेच्या समोर राज्यामध्ये पावसाला थोडा विराम आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाच तारखेपर्यंत, पाच तारखेच्या समोर हा पाऊस पुन्हा चालू होणार आहे, परंतु या ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्येच हा पाऊस पाहायला मिळणार आहे. नंतर या ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला कोरडं वातावरण पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारचा अंदाज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. राज्यामध्ये अशाच प्रकारचा पाऊस आता थोडा थोडा भाग बदलत पडणार आहे. कुठं एक घंटा, कुठं दोन घंटा असं ऑक्टोबरच्या पाच तारखेच्या समोर पाऊस पडणार आहे. तर हा अंदाज झाला तुम्हाला सांगला की एकोणतीस, तीस, एक आणि दोन तारखेचा, कारण की या चार पाच दिवसामध्ये रेड अलर्ट महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. सभोवताली तुम्हाला सांगितले जिल्हे, ज्यामध्ये खूप सारे जिल्हे आहेत की एकदा मागे जाऊन पाहू शकता की या जिल्ह्यांमध्ये तुफान पाऊस येत्या काही काळामध्ये, येत्या काही तासामध्ये पडण्याची शक्यता आहे. अशा प्रकारचा अंदाज हा वेदर टीमकडून आलेला आहे आणि शासकीय अंदाज असल्यामुळे सर्वांना देण्याचं आवाहन हे करण्यात आलेलं आहे, म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. नाहीतर तुम्हाला माहीत आहे की आपली कॅटेगरी थोडी वेगळी आहे, आपण दुसऱ्या संबंधित व्हिडिओ बनवत असतो, परंतु या कॅटेगरीमध्ये व्हिडिओ तुम्हाला यासाठी बनवण्यात आला आहे की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सचेत करण्यासाठी हा अंदाज देण्यात येत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक करू शकता आणि शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा नक्कीच. लाईक करायचं असेल तर करायचं नका करू, परंतु हा व्हिडिओ शेअर करा, कारण की जास्तीत जास्त लोकांना माहीत पडायला हवं की कशा प्रकारचं वातावरण आता आपल्या राज्यामध्ये येणाऱ्या चार पाच दिवसमध्ये राहणार आहे. नंतर ऑक्टोबरमध्ये कोरडं राहणार आहे थोडंफार, परंतु ते पण सुद्धा दुसरा अंदाज तुम्हाला घेऊन येणार आहे. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.